त्या मुलीबरोबर मी बोललो, वीस मिनटं तिच्यासोबत बोललो. ती प्रचंड रडत होती फोनवरतून. ती सारखी याचना करत होती की तात्या मला वाचवा, मला यातून बाहेर काढा, मी आत्महत्या करल, मी मरल, मला रोज उठून ये, मला त्रास होतोय, मला रोज माझ्या चौकशा चालल्यात, रोज मला इकडं बोलवा तिकडं बोलवा, आरोपी कोण आहे, मी काय तो आहे, मला आरोपीसारखी वागणूक मलाच दिली जाते, माझ्या रोजच्या रोज हा वरिष्ठ आला, तो वरिष्ठ आला, तो वरिष्ठ आला, रोज माझ्या चौकशा चालू आहेत, रोज त्याच त्याच गोष्टी सांगून मी वैतागले, असं तिने मला सांगितलं. मग मी लगेच कालच्याला सरांसंग बोललो आणि काल सा परवा दिवशी सरांसंग बोललो आणि कालच्याला संध्याकाळची मी सरोदे सरांची वेळ घेतली. रविवार होता, त्यांचा सुट्टीचा दिवस होता, तरीसुद्धा ते बिचारे लगेच आले. आम्ही दोन तीन तास तिच्याबरोबर सगळा घटनाक्रम माहिती करून घेतला. आम्ही दोघंच बसलो होतो आणि ती मुलगी होती आणि तिचा एक मित्र होता. आम्ही चौघं बसून ते सगळ्या गोष्टी, सॉरी तिची आई पण होती, या सगळ्या गोष्टी आम्ही समोरासमोर या सगळ्या गोष्टी ऐकल्या. आणि त्याच्यानंतर ना काल संध्याकाळचं माझं तुम्ही स्टेटस बघा, परवा दिवशी जो मी चार काचा फोडल्या त्याच्यावरती आपल्या राज्याचे
म्हणजे उपमुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट पण आले की आधी शहानिशा करा आणि मग फोडा.
शहानिशा, मी जागेवरती होतो ना, मी परिस्थिती पाहिली होती ना, शहानिशा केल्याशिवाय माझं मी अशा पद्धतीने रिॲक्ट झालतो का?
हम्म. हम्म.
या पुणे शहरामध्ये ज्यावेळेस मी कोरोना काळामध्ये एका अधिकाऱ्याची ॲम्बेसेडर फोडली होती त्यावेळेसुद्धा मी शहानिशा केली होती.
हम्म.
वसंत मोरे आजपर्यंत पुण्याच्या राजकारणात कधी आताताईपणाने, कधी उत्साहाने कधीच वावरला नाही. घटनेचं गांभीर्य बघतो आणि मग रिॲक्ट होतो, आणि तिथं मी रिॲक्ट झालो होतो.
हम्म.
परंतु मी काल परत सांगितलं की त्या पोरीच्या डोळ्यातले मी अश्रू बघितले आहेत, ढासा ढासा रडताना त्या पोरीला मी पाहिलेली आहे, म्हणून मी काल बोललो चार नाही चारशे काचा फोडायची वेळ आली ना तरी मी फोडत.
हम्म.